करायला खूपच सोपे असे आज आपण बेसन लाडू बघणार आहोत. तर इथे मी घरगुती डाळ ही दळून आणलेली आहे, थोडीशी जाडसरच दळलेली आहे. 6 वाटी बेसन डाळ आहे आणि इथे मी 3 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ही सुद्धा मी घरामध्येच पिठी साखर केलेली आहे. लाडूला वरती लावण्यासाठी इथे मी पिस्ताचे काप करून घेतलेले आहे सुरीच्या मदतीने. तुमच्याकडे जर कटर असेल तर कटरच्या साहाय्याने करा, एकसारखे आणि सुंदर पडतात. इथे बदामचे सुद्धा मी काप केलेले आहेत. असे पातळ असे काप करायचे म्हणजे ते पटकन लागतात. इथे मनुका सुद्धा घेतलेला आहे, या मोठ्या मनुका आहेत. तुमच्याकडे जर लहान अशा मनुका असतील तर त्या लावा. आता हे आम्ही तोडून लावणार आहेत, खूप मोठ्या आहेत म्हणून. इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, असे सुरीच्या मदतीने कापून घेतलेले आहेत बेसन लाडूच्या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता याचे काप केलेले आहेत. इथे मी वेलची पावडर ही घरामध्ये तयार करून घेतली. खलबत्त्यामध्ये थोड्या वेलच्या टाकून कुटून घेतलेल्या आहेत. वेलची पावडर जास्त टाकू नका, नाहीतर एक उग्र असा वास येतो. इथे मी तयार हे तूप आणलेलं आहे, 1 वाटी तूप घेतलेलं आहे. तूप हे आपल्याला वितळूनच घ्यायचं आहे, घट्ट घ्यायचं नाही. या वाटीच्या प्रमाणे मी 6 वाट्या बेसन आणि 3 वाट्या पिठी साखर घेतलेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे, ज्याचा तळ हा जाड असेल, कारण बेसन हे पटकन करपतं आणि लाडू खाताना आपल्याला करपट असा वास येतो. त्याच्यामुळे भांडं किंवा कढई ही जाड घ्यायची आहे, जेणेकरून बेसन हे तळाला चिकटणार नाही आणि करपणारही नाही. आता हे बेसन आपल्याला मंद गॅसवर सतत परतत भाजून घ्यायचं आहे. हे करपलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची, त्यामुळे सतत आपल्याला हे कढईमध्ये परतत राहायचं आहे. आता एक बेसन भाजून 10 मिनिटं झाली. मी ह्याच्यामध्ये जे आपण 1 वाटी तूप घेतलेलं आहे त्यातलं अर्धी वाटी मी इथं तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला बेसन भाजताना आपल्याला हलकं लागतं आणि जसं ते चांगल्या पद्धतीने भाजलं जाईल, आपण तूप टाकू तसं ते जड होत जातं. सुरुवातीला बेसन हलकं असतं, त्याच्यामुळे सांडण्याची शक्यता असते, त्यामुळे कढई ही मोठीच घ्या. 1 वाटी आपण तूप घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे. एकदम तूप टाकायचं नाही, कारण डाळ ही जुनी असेल तर ती तूप जास्त शोषून घेते आणि जर ती नवीन असेल तर त्याला तूप जास्त लागत नाही. त्यामुळे डाळीनुसार इथे तुपाचं प्रमाण कमी जास्तही होऊ शकतं. आता इथे मला डाळीचं पीठ भाजून 20 मिनिटं झालेली आहेत. मंद गॅसवर हे पीठ भाजायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर बेसन हे पटकन करपतं. जसं आपण बेसन भाजू तसं ते हळूहळू जड होत जातं आणि त्याच्यामध्ये आपण तूप टाकत राहायचं आहे. पूर्ण 1 वाटी किंवा त्याच्यापेक्षा जास्तही तूप लागू शकतं. तुम्ही इथे बघू शकता बेसनचा कलर हा थोडा थोडा बदलत चालला आहे. आता उरलेलं जे काही तूप आहे ते मी इथं सगळं घालत आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी असं तूप राहिलेलं आहे, इथे मी सगळं घालणार आहे.
जसं तुम्हाला डाळीमध्ये तूप लागेल डाळीच्या पिठामध्ये तसं तुम्हाला टाकायचं आहे, एकदम हे तूप टाकायचं नाही. आता इथे अजून एक 10-15 मिनटं मी बेसन भाजून घेणार आहे. बेसन भाजताना घाई अजिबात करायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला बेसन भाजायचं आहे. बेसन जर व्यवस्थित भाजलं गेलं तर लाडूही सुंदर होतात आणि खाताना तोंडाला चिटकत नाही. बेसन भाजताना जर तुम्ही घाई केली तर लाडू खाताना पिठाचा असा कच्चा वास येतो, त्यामुळे बेसन भाजताना अजिबात घाई करायची नाही, व्यवस्थित असं ते भाजायचं आहे. आता इथे जे आपण काजू बदामचे काप केलेले ते मी टाकून घेणार आहे, सर्व टाकणार नाही, त्यातले अर्धे टाकणार आणि अर्धे ठेवणार आहे. आणि ते गार्निशिंगसाठी आपण ज्या मनुका घेतलेल्या त्याचे 3-4 मी पीस घेतलेले आहे आणि ते कट करून टाकलेले आहेत. आणि जी आपण घरामध्ये वेलची पावडर केलेली ती सुद्धा टाकून घेते. व्यवस्थित असं पीठ भाजलं गेलेलं आहे. अजून मी एक 5 मिनटं हे पीठ भाजून घेणार आहे. तुम्हाला जर इथे तूप कमी वाटत असेल तुपाचं प्रमाण तर तुम्ही अजून 1-2 चमचे तूप टाकू शकता. इथे मी एका लहान डब्याच्या साहाय्याने पिठामध्ये ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या मोडून घेते. ते बेसन पीठ व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. एकूण अर्धा तास मला बेसन पीठ भाजण्यासाठी लागला. बेसन व्यवस्थित असं भाजल्यानंतर बेसनचा कलरही बदलतो आणि मस्त असा खमंग वास पसरतो. आता ह्या स्टेजला मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि ज्या बेसनामध्ये गुठळ्या झालेल्या आहेत त्या मोडून घेते. इथे आपल्याला आता पिठी साखर घालायची आहे. पिठी साखरसुद्धा आपल्याला कमी कमी क्वांटिटीमध्ये घालायची आहे, एकदम घालायची नाही. थोडी घालून आपल्याला मिश्रण हलवायचं आहे आणि पुन्हा उरलेली घालायची आहे. लाडू वळण्याआधी तुम्हाला लाडूचं मिश्रण खाऊन बघायचं आहे. जर ते गोड असेल तर तुम्ही पिठी साखर घालू नका, जर ते कमी गोड असेल तर तुमच्या आवडीनिवडीनुसार पिठी साखर कमी जास्त करू शकता, कारण साखरेमध्ये सुद्धा कमी जास्त गोडपणा असतो. तर इथे बेसन सगळं भाजून झालं आहे आणि उरलेले जे ड्रायफ्रुट्स होते ते सुद्धा मी टाकलेले आहेत. बेसनचे लाडू करण्यासाठी मिश्रण हे तयार झालेलं आहे. मिश्रण हे थोडं थंड करायचं आहे, पूर्णपणे थंड करायचं नाही. कोमट असताना आपल्याला लाडू वळायचे आहे. जर लाडू वळत नसतील तर तुम्हाला थोडंसं तूप वितळून घालायचं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित असं गरम करून थंड करून घालायचं आहे आणि मग लाडू वळायचे आहेत. तर तुपाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी मिश्रण थोडंसं खाऊन बघितलं, कमी गोड असल्यामुळे मी जी उरलेली पिठी साखर होती ती पूर्णपणे टाकलेली आहे. मला या मिश्रणासाठी 3 वाट्या पिठी साखर लागली. तुम्ही केलेलं मिश्रण जर गोड नसेल तर एक अर्धा वाटी किंवा 1 वाटी पिठी साखर जास्तही लागू शकते. आता हे मिश्रण मी थंड होण्यासाठी एका परातीमध्ये काढून घेते. आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून द्यायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच लाडू वळायचे आहेत. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे तर तुम्ही टाकू शकता, मी टाकलेलं नाही. आता इथे लाडू वळण्यासाठी मी पीठ एकसारखं करून घेत आहे, जेणेकरून आपले लाडू हे पटकन वळले जातील आणि एकही गुठळी त्याच्यामध्ये येणार नाही. इथे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा एकसारखं पीठ करून लाडू होतात आहे का ते बघायचे, म्हणजे पटकन लाडू हे वळले जात आहेत का.
जर पीठ कोरडं असेल तर लाडू पटकन वळले जात नाही आणि जर पीठ ओलसर असेल तर पटकन लाडू वळले जातात. तर इथे मला ड्राय वाटले, त्याच्यामुळे मी एक लाडू वळून बघितला, पटकन वळला जात नव्हता. त्यामुळे मी अर्धी वाटी तूप हे गरम करून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मिश्रणामध्ये, जेणेकरून लाडू हे पटकन वळतील. तर तुम्ही बघू शकता कोरडं आहे मिश्रण, त्याच्यामुळे मी अर्धी वाटी हे तूप टाकलेलं आहे. आता तूप टाकल्यामुळे हे जे मिश्रण आहे ते पुन्हा मी एकत्र एकजीव करून घेते आणि लाडू वळायला घेते. तर इथे मिश्रण हे मस्त असं ओलसर झालेलं आहे. मिश्रण थोडंसं कोमट असताना लाडू वळायचे आहेत, जास्तही गरम असताना वळायचे नाहीत, नाही तर तूप हे पूर्णपणे बाहेर येतं. म्हणजे जेव्हा आपण लाडू वळतो तेव्हा तूप हे पूर्णपणे बाहेर येऊन लाडू हे बसतात किंवा त्याचा गोल असा आकार येत नाही, ते चपटे होऊन जातात आणि ते एका डब्यामध्ये आपण ठेवले तर पूर्णपणे चिकटतात, त्यातलं तूप सगळं बाहेर येतं. त्याच्यामुळे आपल्याला मिश्रण हे थोडंसं थंड झाल्यावरच, कोमट असतानाच लाडू वळायचे आहेत, गरम असताना किंवा पूर्णपणे थंड झाल्यावर वळायचे नाही. इथे बघा मी लाडू वळला आहे, पटकन असे लाडू वळले गेलेले आहेत आणि इथे मी काजू बदामचे जे काप केलेले गार्निशिंगसाठी ते सुद्धा लावलेले आहेत. जर मिश्रण व्यवस्थित झालं असेल तर लाडू वळायला वेळ लागत नाही. लाडू शक्यतो जास्त मोठ्या आकाराचे करू नका, मीडियम किंवा थोडेसे लहानच ठेवा. लाडू वळताना मिश्रण थोडं दाबून लाडू वळायचे आहेत. असं केल्याने लाडवामधलं जे तूप आहे ते बाहेर येऊन एक वेगळीच अशी शाईन येते लाडवाला आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. लाडू वळून झाला की हातामध्ये तो असा थोडासा फिरवायचा आहे, म्हणजे तूप बाहेर येईल आणि सगळीकडून तो एकसारखा दिसतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि मऊ असे लाडू झालेले आहेत. आता इथे सगळे लाडू वळून झाल्यानंतर जे थोडंसं मिश्रण उरलेलं त्यामध्ये मी 2-3 चमचे तूप टाकलेलं आहे, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी की किती फरक पडतो तुपाचा लाडवामध्ये. एक लाडू आहे तो थोडासा ड्राय दिसतोय, तो मी आधी केलेला आहे आणि आता जो दिसतो आहे एकदम चमकतो आहे तो या पिठाचा आहे. म्हणजे जे शेवटी पीठ उरलेलं त्याच्यामध्ये 2-3 चमचे तूप टाकून लाडू वळलेला आहे. तर या पद्धतीने तुपाचा फरक दिसू शकतो. तुम्हाला जर अजून तूप हवं असेल तर पहिला मिश्रणामध्ये तुम्ही अजून थोडंसं तूप वाढून लाडू वळू शकता. तुम्हाला तुपाचं प्रमाण कितपत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही लाडू वळून घ्या. तर आता हे जे शेवटचं मिश्रण उरलेलं त्यामध्ये थोडंसं मी तूप टाकून लाडू वळलेले आहेत आणि तुम्हाला फरक दाखवला आहे की आधीचे लाडू आणि आत्ता तूप टाकल्यानंतर जे लाडू आहे त्यामध्ये तुपाचा किती फरक पडू शकतो ते. तर तुपाचं प्रमाण जर लाडवामध्ये जास्त हवं असेल तर तुम्ही थोडंसं तूप वाढवू शकता. तर मस्त असे गरगरीत असे लाडू झालेले आहेत. बघा तुम्ही, तूपही किती मस्त सुटलेलं आहे आणि लाडवाला एक वेगळी अशी शाईन आलेली आहे.